ओम नमो पार्वते पते हर हर महादेव ही विकी कौशलच्या आवाजातील निघणारी भारदस्त घोषणा ऐकून प्रत्येकाच्याच अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही. शेर नहीं रहा लेकिन शेर का छावा अभी जंगल में घूम रहा है, फाड देंगे मुघल सल्तनत की छाती अशा धमाकेदार इंट्रोने छावा सिनेमाच्या ट्रेलरला झालेली सुरुवात शेवटपर्यंत आपल्याला खिळवून ठेवते. भारदस्त आवाज, भारदस्त संवाद, मराठा साम्राज्य, छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी दिलेला लढा अशा सगळ्याच गोष्टींसाठी छावा चित्रपटाच्या तीन मिनिट आठ सेकंदाच्या ट्रेलरमध्ये आपल्याला सगळ्याच गोष्टी पाहायला मिळतात. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथा सांगणाऱ्या छावा चित्रपटाबद्दल गेल्या अनेक दिवसापासून प्रेक्षकांमध्ये मनामध्ये त्यांच्या उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर टीजर, पोस्टर नंतर आता छावा सिनेमाचा बहुप्रतीक्षित असणारा ट्रेलर प्रदर्शित झाला आहे. या ट्रेलरमधून येणाऱ्या छावा चित्रपटामध्ये कोणत्या गोष्टी असायला हव्यात, नेमकं कोणते प्रसंग असू शकतात आणि यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास कशा प्रकारे दाखवला आहे, यासोबत लढाया व्यतिरिक्त संभाजी महाराज यामध्ये असू शकतात का, या ट्रेलरमध्ये आणखी कोणत्या गोष्टी असायला हव्या होत्या आणि या चित्रपटातून प्रेक्षकांना नेमकं कोणत्या प्रसंग हवे आहेत, या सगळ्या गोष्टींची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज हा प्रत्येकासाठी अस्मितेचा विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यावर, त्यांच्या इतिहासावर अनेक चित्रपट येऊन गेले आहेत, परंतु त्यांचा पुत्र म्हणजे शिवपुत्र संभाजी महाराज यांच्यावर देखील अनेक चित्रपट आले, परंतु त्या चित्रपटामधून छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाला न्याय देऊ शकेल असे फार कमी चित्रपट आहेत. त्यातली त्यात यामध्ये जर बघितलं तर इतिहासाची मोडतोड, ग्राफिक्स आणि ॲनिमेशनचा भडीमार अशा या सगळ्या गोष्टींमुळे छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर प्रभावी ठरेल असं चित्रपट अजूनपर्यंत तरी पाहायला मिळाला नव्हता. परंतु या सगळ्या गोष्टी जर असल्या तर या सगळ्या गोष्टी भरून काढेल तो एकटा छावा चित्रपट असे प्रेक्षक सांगतात. छत्रपती संभाजी महाराज यांचा प्रभावीपैकी विकी कौशलने केलेली भूमिका यामध्ये एक मोठा विषय आहे. त्यासोबत मराठा साम्राज्याची भव्यता, छत्रपती संभाजी महाराजांना दिलेला तो अप्रतिम लढा, या सर्व गोष्टी या चित्रपटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला दिसत आहे. याशिवाय या चित्रपटामध्ये हे राज्य व्हावे ही तर स्त्रींची इच्छा, जय भवानी, मौत के घुंघरू पहनकर नाचते हैं हम औरंग, छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं और शेर के बच्चों को छावा असे अनेक अंगावर शहारे आणणारे डायलॉग, संवाद या ट्रेलरमध्ये आपलं लक्ष वेधून घेतात. या सिनेमामध्ये रश्मिका मंदाना हिने येसुराणी सरकार याची भूमिका साकारली आहे. नऊवारी साडी, मराठमोळा साज, नाकात नथ आणि भेदक नजर अशा लुकमध्ये रश्मिका खूपच सुंदर दिसते. रश्मिकाचे दोन फोटो समोर आले आहेत. त्यामध्ये एका फोटोमध्ये चेहऱ्यावर हास्य तर दुसऱ्या फोटोमध्ये गंभीर भाव अशा प्रकारे रश्मिकाने या चित्रपटामध्ये आपली भूमिका केली आहे. तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यामध्ये येसुराणी सरकार यांचं एक महत्त्वाचं स्थान राहिलं आहे. कारण की छत्रपती संभाजी महाराजांना सतत मोहिमावर राहावं लागलं तेव्हा त्यांच्या अनुपस्थितीमध्ये स्वराज्याचा सुराज्यपर्यंत नेण्याचा प्रवास आणि सर्व कारभार हा येसुराणी सरकार यांनी निभावला होता. म्हणून येसुराणी सरकार यांची भूमिका संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची होती आणि ती चित्रपटामध्ये दाखवणं देखील महत्त्वाचं होतं. म्हणून ती कशा प्रकारे दाखवली जाईल याकडे खरंच जेव्हा ट्रीजर रिलीज झाला तेव्हाच उत्सुकता लागली होती, परंतु यामध्ये रश्मिका दिसल्याने आणखीनच यामध्ये रौनक आलेली आहे. ज्याप्रमाणे जिजाऊंनी स्वराज्य राखलं अगदी तसंच येसुराणी सरकार यांनी देखील स्वराज्य राखलं, त्यामुळं त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. बाकी चित्रपटामध्ये आपण बघितलं तर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा दाखवला आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर दिग्दर्शकाने पूर्णपणे या ठिकाणी मराठमोळा लुक दिल्यामुळे पिक्चरमध्ये जीव आला आहे. त्यासोबत बॅकग्राऊंडला ओरिजिनल असल्यामुळं आणखीच रौनक आली आहे. यासोबत औरंगजेबाची भूमिका करणारा अक्षय खन्ना आणि त्याचे जळपूर त्या ठिकाणी त्यांचे डायलॉग आणि संवाद, त्याचं ते सिनेमातले ते लुक हे सगळं एक वाखवण्याजोगं आहे. त्यासोबत संभाजी महाराजांचं शौर्य या चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न आहे, पण जर आपण बघितलं तर तिथले संवाद, त्यानंतर संभाजी महाराज आणि औरंगजेबाच्या छावणीतील संवाद, तिथलं बॅकग्राऊंडचं म्युझिक हे सगळंच पाहण्यासारखं आहे. या सगळ्या गोष्टींचं कौतुक करावं तितकं कमी आहे. परंतु आपण जर बघितलं तर या चित्रपटामध्ये कोणत्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत आणि त्यासोबत कोणत्या गोष्टी ट्रेलरमध्ये मिसिंग आहेत याबाबत जर आपण विचार केला तर यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांना या फक्त दीड वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्री सईराणी सरकार यांचा देवाज्ञा झाली होती. त्यानंतर जिजाऊंनी संभाजीराजांना घडवलं, म्हणून या चित्रपटामध्ये आपल्याला जिजाऊ पाहणं किंवा जिजाऊ दाखवणं हे सर्वात महत्त्वाचं आहे, म्हणून या चित्रपटामध्ये जिजाऊ असायलाच हव्यात. यातली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निर्वाणानंतर छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत झालेलं राजकारण, त्यांच्या मंत्रिमंडळातील मंत्रिमंडळानं केलेलं षडयंत्र आणि त्याचा संभाजीराजांनी केलेला बिमोड हे सगळं दाखवणं गरजेचं आहे. कारण की छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास हा लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला दाखवल्या पाहिजेत. त्यासोबत छत्रपती संभाजी महाराज ज्याप्रमाणे त्यांनी तलवार चालवली अगदी त्याच पद्धतीनं त्यांना लेखणी चालवली, म्हणून छत्रपती संभाजी महाराज हे यांच्याबद्दल त्यांनी लिहिलेले ग्रंथ आणि त्यांची ही लेखणीतील ताकद ही सुद्धा या चित्रपटामध्ये दाखवायलाच हवी. यासोबत छत्रपती संभाजी महाराजांचा आपण बघितलं त्यांचा इंग्रजासोबतचा संवाद, इंग्रजासोबतचा संघर्ष, फ्रेंच, डच, पोर्तुगीज यांच्यासोबतचा त्यांचा संघर्ष, यासोबत गोव्याच्या पोर्तुगीजांची त्यांनी केलेली वाताहत, या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासामध्ये कुतूहल निर्माण करतील. या सर्व गोष्टी असायलाच हव्यात. यासोबत जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये त्यांचे मामा म्हणजे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं नाव घेतल्याशिवाय संभाजी महाराज यांचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून या चित्रपटामध्ये संभाजी महाराज यांचा मामा खंबीर असणारा हंबीर मामा नक्कीच असायला हवा, हा आपल्याला पाहायला नक्कीच आवडेल. परंतु छत्रपती संभाजी महाराजांचा हा दगदगता इतिहास मांडायला तीन तास अपुरेच आहेत. मग या तीन तासामध्ये आपण मांडणार तरी काय काय हा जरी प्रश्न असला परंतु तरी देखील आपण एक छोटा प्रयत्न केला पाहिजे की ज्या ज्या ठिकाणी हे महत्त्वाचे पात्र आहे त्या त्या ठिकाणी छोटा का होईना यांचा लुक आपल्याला दाखवायलाच पाहिजे, कारण की यांच्याशिवाय आपला इतिहास हा पूर्ण आहे. म्हणून हे जरी असलं तर बाकी चित्रपट हा एकदम दमदार असणार आहे आणि त्याचा ट्रेलर देखील एकदम जबरदस्त होता. हे सगळं असलं तरी आता येत्या चौदा फेब्रुवारीला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. आपण सर्व हा चित्रपट नक्कीच पाहणार, परंतु आपल्याला हा ट्रेलर पाहून नक्की काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.